नमस्कार सर्वांचे, R G academy या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण बालमानसशास्त्र पेपर एक व दोनसाठीचे उपयुक्त असे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. प्रश्न आहे पहा, व्यक्तीच्या अंतर्गत शारीरिक प्रक्रिया कोणत्या स्वरूपाच्या असतात अशी जिज्ञासा सातत्याने असणारा विद्यार्थी पुढील शिक्षण घेऊन कोण बनण्याची शक्यता आहे? भाग एक व दोन पाहिले नसतील तर नक्कीच पाहून घ्या. आणि पर्याय आहे पहा, एक राजनेता, पर्याय दोन कवी, पर्याय तीन शल्यचिकित्सक, पर्याय चार आहे वाचक. बरोबर उत्तर आहे पहा शल्यचिकित्सक. तुम्हालाही उत्तर येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करून चेक करत चला. प्रश्न आहे पुढील, प्रज्ञावान किंवा प्रतिभाशाली विद्यार्थ्यांसाठी खालीलपैकी कोणते कार्य सर्वाधिक उपयुक्त ठरेल? पर्याय एक, शालेय सहलीचे अहवाल लेखन करणे. पर्याय दोन, दिलेल्या संकल्पनावर आधारित मौलिक नाटक लिहिणे. पर्याय तीन, पाठ्यपुस्तकात दिलेले सर्व प्रश्न सोडविणे. पर्याय चार, शिक्षक दिनाच्या दिवशी अध्यापन करणे. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक दोन, दिलेल्या संकल्पनावर आधारित मौलिक नाटक लिहिणे. पुढील प्रश्न आहे पहा, वर्गामधील अध्यापनादरम्यान शिक्षकांचे विद्यार्थ्यांशी संबंध कसे असावेत? पर्याय एक भेदभावपूर्ण, पर्याय दोन मैत्रीपूर्ण, पर्याय तीन मार्गदर्शनात्मक, पर्याय चार अलिप्त. आणि पर्याय एक आहे फक्त दोन तीन चार, पर्याय दोन आहे फक्त दोन चार, पर्याय तीन आहे फक्त दोन तीन. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक दोन आणि तीन. पुढील प्रश्न आहे पहा, प्रज्ञावान विद्यार्थ्यांशी संबंधित समृद्धीकरण कार्यक्रम म्हणजे डॅश डॅश. पर्याय एक, बुद्धिमत्ता व प्रगतीनुसार पुढील वर्गात जाण्याची संधी द्यावी. पर्याय दोन, स्वयं अंधे अध्ययन कार्य अधिक दिले जावे. पर्याय तीन, शैक्षणिक कार्यक्रमात नेतृत्व देणे. पर्याय चार, सहशालेय उपक्रमात अधिक संधी देणे. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक एक, बुद्धिमत्ता व प्रगतीनुसार पुढील वर्गात जाण्याची संधी द्यावी. प्रज्ञावान विद्यार्थ्यांशी संबंधित समृद्धीकरण कार्यक्रम आहे पहा. पुढील प्रश्न आहे, टर्मन या मानसशास्त्रज्ञाने डॅश डॅशपेक्षा अधिक बुद्ध्यांक किंवा बुद्धिमत्ता असलेल्या मुलांना प्रज्ञावान म्हटले आहे. पर्याय एक एकशे वीस I Q, पर्याय दोन एकशे तीस I Q, पर्याय तीन एकशे चाळीस I Q, पर्याय चार एकशे साठ I Q. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक तीन एकशे चाळीस I Q. पुढील प्रश्न आहे, बालकेंद्रित शिक्षणाचा पुरस्कार खालीलपैकी कोणी केला आहे? पर्याय एक एरिक एरिक्सन, पर्याय दोन जॉन डुई, पर्याय तीन बी एफ स्किनर, पर्याय चार थॉर्नडाईक. बालकेंद्रित शिक्षणाचा पुरस्कार कोणत्या शास्त्रज्ञांनी केला आहे? आणि पर्याय क्रमांक दोन जॉन डुई हे उत्तर बरोबर आहे. पुढील प्रश्न आहे पहा, शिक्षण हक्क अधिनियम दोन हजार नऊच्या अंमलबजावणीने विद्यार्थ्यांना डॅश डॅश. पर्याय एक वर्गातील मुलामुलींची संख्या समान होईल. पर्याय दोन वयानुरूप शिकण्याची संधी उपलब्ध होईल. पर्याय तीन लिंगानुसार आवश्यक भेदाभेदासह शिक्षण मिळेल. पुढील पर्याय आहे पहा पर्याय क्रमांक चार वरील सर्व. आणि बरोबर पर्याय आहे पहा पर्याय क्रमांक दोन वयानुरूप शिकण्याची संधी उपलब्ध होईल. दोन हजार नऊच्या शिक्षण हक्क अधिनियम. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थ्याला संकल्पनांचे होणारे आकलन खालीलपैकी विकासाच्या कोणत्या सिद्धांताशी निगडित आहे? पर्याय एक विकास हा क्रमागत होतो. पर्याय दोन विकासाच्या क्षेत्रांच्या संकल्पनावर प्रभाव पडतो. पर्याय तीन विद्यार्थ्यातील जिज्ञासा व प्रयत्न संकल्पना आकलनासाठी महत्त्वाचे असते. पर्याय चार सॉरी पर्याय एक फक्त एक, पर्याय दोन एक दोन तीन आणि बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन एक दोन तीन हे विधानं निगडीत आहेत पहा. प्रश्न आहे, प्रज्ञावान बालके ही डॅश डॅश असतात. पर्याय एक सामान्यतः शिक्षकांना नापसंत करतात. पर्याय दोन शारीरिकदृष्ट्या कमजोर असून सामाजिक आंतरक्रियात मागे राहतात. पर्याय तीन अभिरुचीनुसार कोणत्याही क्षेत्रात श्रेष्ठ कामगिरी करू शकतात. पर्याय चार सामान्यतः शाळेत जाण्याचा कंटाळा करतात. आणि बरोबर उत्तर आहे पहा प्रज्ञावान बालके ही पर्याय क्रमांक तीन अभिरुचीनुसार कोणत्याही क्षेत्रात श्रेष्ठ कामगिरी करू शकतात. प्रश्न आहे, वर्गामधील भिन्न वयोगट असलेल्या विद्यार्थ्यांना शिकवत असताना शिक्षकाला खालीलपैकी कशाचे ज्ञान असणे सर्वात जास्त आवश्यक असते?
आणि पर्याय एक आहे पहा, त्यांच्या पालकांचा व्यवसाय. पर्याय दोन आहे त्यांची सामाजिक व आर्थिक परिस्थिती. पर्याय तीन आहे सांस्कृतिक पार्श्वभूमी. पर्याय चार आहे त्यांच्या विकासाच्या अवस्था. आणि बरोबर पर्याय कोणता असेल मग? पर्याय क्रमांक चार, त्यांच्या विकासाच्या अवस्था माहिती असणे आवश्यक आहे.